बीड जिल्हा नाव घेताच तापमानच नाही तर बातम्याही 45 डिग्रीवर पोहोचल्या आहेत. बीड जिल्ह्यात काय चाललंय हे समजून घ्यायचं म्हटलं तर थेट गुगल मॅप्सवर क्राईम स्पॉट म्हणून टॅग करावं लागेल. इतकं सैराभैरा वातावरण झालंय. कधी संतोष देशमुख हत्या प्रकरण, कधी महादेव मुंडे यांचं प्रकरण, मध्ये शिक्षकाची आत्महत्या आणि आता तर हद्दच पार झाली. कारण माजलगावमध्ये अनैतिक संबंधातून भाजप लोकसभा विस्तारकाचा खून. थोडं थांबा, श्वास घ्या आणि हो, मोबाईल चार्जिंगला लावा, अजून बरेच काही बाकी आहे. राजकारण म्हणजे शुगर फ्री पाणीपुरी, दिसतो गोड पण आत चटपटीत मसाला भरलेला. या सगळ्या प्रकरणांचा धागा पकडायला गेलं तर CIDचं टीम पण म्हणेल, साहेब बीडमध्ये बदला कोण घेतंय आणि कोण सोडून देतंय हेच कळेना. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित महिला मृत मिळाली आणि दुसरीकडे आता एका भाजप कार्यकर्त्याचा खून, तोही प्रेम, संशय आणि धोका या त्रिकोणाच्या कोपऱ्यात. हे सगळं पाहून तर वाटतंय बीडचं नाव आता बिप्लिक्स ठेवायला हवं. रोज नवा एपिसोड, नवा ट्विस्ट. पण हे सगळं फक्त हसण्यावर घेण्यासारखं नाही मित्रांनो. तिचा बर्फ वितळतोय का, की हे सगळं एक मोठा खेळ आहे सत्तेचा, प्रेमाचा आणि बदलेचा? बीडमध्ये झालेली ही हत्या नेमकी कशी झाली पाहूया, पण आपल्या बनवा बनवीच्या माध्यमातून. कारण इथे प्रत्येक बातमीला आहे थोडी कॉमेडीची चव आणि सत्याचा तडका देतो आम्ही. संपूर्ण घटना माजलगाव शहरामधील स्वामी समर्थ मंदिराजवळ घडली. बाबासाहेब आगे हे माजलगाव तालुक्यातील किटी आडगाव ग्रामपंचायतचे सदस्य होते. ते तालुका अध्यक्ष अरुण राऊत यांची भेट घेण्यासाठी आले, परंतु भाजपचे पदाधिकारी बाबासाहेब आगे यांच्यावर दुपारी 1च्या सुमारास थेट धारदार शस्त्राने सपासप वार केले गेले आणि काही क्षणातच त्यांचा मृत्यू झाला. रक्ताच्या थारोळ्यात बाबासाहेब आगे यांचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला आणि नेहमीसारखं लोक म्हणू लागले, काय चालले राव या बीडमध्ये? कोण म्हणते गुन्हे फक्त रात्रीच होतात, आता क्राईमलाही वेळेची पारी नको वाटते. हत्या करणारा आरोपी नारायण फाफळ थेट पोलीस स्टेशनमध्ये हजेरी लावतो आणि म्हणतो, मीच केलाय हा खून. हा प्रकार ऐकून पोलिसही थोडा वेळ कन्फ्यूज झाले असतील. एवढा सरळ आरोपी डायरेक्ट कबुली, काहीतरी गडबड आहे. बघा हो, फेसबुक इन्स्टावर लोक फिल्टर वापरत असतात, बीडमध्ये माणसं तर थेट लाईफवरच फिल्टर लावतायत. राजकारणात आता मत मागणं कमी आणि शत्रू संपवणं जास्त दिसायला लागले आणि बीड जिल्हा बनलाय क्राईम सिरियलचा लाईव्ह एपिसोड. आगे यांच्यावर थेट कोयत्याने सपासप वार आणि सगळं काही क्षणात झालं. आता तुम्ही विचार करत असाल, कोयता आणला तरी कुठून? तर नारायण फाफळ या आरोपीने कोयता शर्टच्या पाठीमागे लपून आणला होता. हे बघा, पाठीमागे कोयता घेऊन फिरणं म्हणजे प्रेमात दगाफटका होईल याची तयारी आधीच ठेवणं असं होतं. तर मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आर्थिक देवाणघेवाणीतून वाद झाला होता. म्हणजेच येथे आता हिशोब चुकला पण जीव गेला. पैशाचे व्यवहार आता बँकेत नव्हे तर थेट कोयत्याच्या खात्यावर चालू आहेत की काय असाही प्रश्न निर्माण होतो.
तसेच मिळालेल्या माहितीनुसार आरोपीच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. वारंवार सांगून सुद्धा हे प्रकरण थांबले नाही. आरोपी हा बाबासाहेब आगे यांच्यावर 2 महिने लक्ष ठेवून होता. अखेरीस 2 महिन्यांनी ही हत्या घडली. अजून पोलीस या हत्येची कसून चौकशी करत आहेत. या हत्येमागे कोणता राजकीय डावपेच आहे का, की कोणी हत्या घडवून आणली किंवा या हत्येमागे नेमका आका कोण? पुढील माहितीची अपडेट घेण्यासाठी बनवा बनवी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे.